नमस्कार, मी मीरा, स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही चाललो गावाकडं. भुईमुगाच्या शेंगा झाल्या नाही झाल्या ते पाहण्यासाठी. हे घरी होते आज, तर सहजच म्हणे चाल. आरूपा कशी उलटी बसली. आरू लय कलाकार आहे. आरूला आणणार नव्हतो आम्ही, उगाच आणलं तिला.
काय करू का? काय पाणी ये मग, ये मग.
ते पण तिथे कशी सांड उलटली आहे, दिसती ना समोर? सांड उलथून चालली खाली. <laughs> आणि ह्या हे तळ आहे ना एकोणीसशे एकतीस साली अं, झालेले आहे, ब्रिटिशांच्या काळामध्ये. आलूबाई आली पलत. आरूचे पप्पा आणि आरूला पण आणलेले आहे आज सोबत. तिला धरा तुम्ही. हे बा पाणी बघा किती मस्त वाहत आहे ना पाणी. दिसते का? ते सांडीतून बघा तर पाणी येईल. ते खळखळ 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 आवाज येतोय ना पाण्याचा. इकडं इकडं इकडं.
खळखळ खळखळ आवाज येतोय. आरू येईली पळत, गाड्या येत्या रस्त्यानी. ती भुर आली पाठीमागून, ती भुर आली पाठीमागून, ती भुर आली, ती भुर आली, माय मागच पळत यायली. <laughs> इथे तुम्हाला पाणी दाखवण्यासाठी थांबले होते मी थोडस. चला आरू, आता जायचं आपल्याला. प्रकाशच्या पाट्या पूर्ण रस्त्याने आमच्या गावच्या सूर्यप्रकाशच्या पाट्याच आहे. हे नवीन मीटर बसवले ना, त्याच्या पाट्या या वाटतं नाही का हो? बाई इथं कसं पाणी साचलं. दमा दमानी घ्याव. चला ते बाई इथं पण इकडली पण सांड उलटली. इतक्या लांबून दिसायला की नाही का. पहा विहिरीला तीनच कडे राहिले भरायचे. काय या आरूला एवढं सारं फारसाना आणलं खायला. इथं पका काँग्रेस झालं. इथं निब्बर जागा असल्यामुळं ह्यावेळेस लावलंच नाही. मागच्या वर्षी होते इथं झाडं, पुढच्या वर्षी आता आधी नीट कर नाही त्याला. इकडे येऊ नको बाई विहिरीजवळ. ते पाहायला गेले भुईमुग. चला तिथे जाऊन बसतो आम्ही एका जागी. बडबड करते आरू. चल चला आता मधात जाऊन बसतो आम्ही. हे पा कायऱ्या कशा वाननेर खाऊन घेतं हे कायऱ्या. ते पा काहीच ठूत नाही वाननेर. हे लिंबाईमुळं भलतं नुकसान आहे आमचं. आता काय करावं. आणला म्हणे तुम्ही दोघी मायले की इथं बसा, मी आणू आणू देतो. झाल्यात ना शेंगा. चला आरूला आता मोबाईल लावून देते थोडा वेळ. ती ही काही स्नॅक खाईन, तोडते शेंगा. आरू किती सुंदर दिसती ना. साडी घालायली प्राची तिला, हे श्रुती घालायली. ते रॅपचं गाणं नाही का बुट घालून घातली मी नऊवारी पदर सारा पदर. त्या रॅपच ध्यान आलं मला. आरू पोज दे, पोज दे, फोटो पोज दे. आ खूप सुंदर दिसायली आरू तू.
ती लिपस्टिक मीटर म्हणून करायला वरतून वरतून.
हा आल्लादी आल्लादी करायला हा, तिला बी लिपस्टिक नाही मिटून द्या वाटत. आमच्या आरूचा स्वॅग आता. असं कर आरू, असं कर, फिंगर क्रॉस असं कर. चष्मा सांभाळत सांभाळत बॅलेन्सिंग करता करता पाणी दे. आरू लय भारी दिसायली चष्म्यातून कान कान पाहिली.
बापरे. कुठं काय?
काला चष्मा जचता है जचता है गोरे मुखडे काला काला. चांगले झाले का हो भजे?
हम्म.
तेव्हा शेतातून दमून येऊन मी भज्याचाच प्लान बनवला. बाई यात एक घाणा काही बनवायची बाकी आहे. पाऊस सुरू आहे म्हणून मग फास्ट फास्ट चाललं. ते भाज्याचं पीठ पण नाही मळून दिलं, लगेच इन्स्टंट हे केलं आणि लगेच तळायला पण घेतलं.
पण जा घसरतो माणूस काय करणार तिला. हम्म.
या मंडळी गरमागरम भजी खायला. आम्ही वावरातून थकून आलो की आमचा एकच प्लान असतो भज्याचा. आज डबा नव्हता न्याला, आम्ही सोबत मिळला. आता यांनी जेवण केलं, आता काय डबा घ्यायचा. यांना लागली तिथं भूक दुपारनंतर. मग कोठ्यावर गेल्यावर त्यांनी चहा केली आम्हाला, यांनी खिचडी खाल्ली. घरी आल्या आल्याच आता भजी बनवले. हे बघ कलर कसा भारी आहे ना भाज्याचा. आरूसाठी इथं थोड्याशा ह्या पण तळल्या कुरमुड्या. <laughs> आज गावाकडे जाताना आहे ना तळ्याची एकदम सांड उल उलथली, म्हणजे त्याचं शूट मी घेतलेलं आहे. ते सू शूट आहे ना सगळ्या स्टार्टिंगला आहे व्हिडिओच्या. आणि तिथंच मी कुठलाच वॉइस ओव्हर यासाठी नाही लाव लावला. मला आवडतं नॅचरल दाखवायला, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, जो जे पण वाय जुने व्हिडिओ व्हिडिओ बघतं म्हणजे. आणि ते तलाव आहे ना इतकं फुल भरलं आता. मी नेक्स्ट टाईम नक्की तुम्हाला दाखवेन. यांना मी खूप रिक्वेस्ट केली पण यांनी काही माझं ऐकलं नाही. माणसं ऐकन ते माणसं कसे, म्हणजे एकोणीसशे एकतीस साली तयार केलेले आहे ते तळं. त्यांचे जे बांधकाम पण दिसतं ना खूप जुनं आहे. आणि ते आहे ना पुंडलिका नदीचाच एक स्रोत आहे. आणि बेजन जे जालनावाला आहे ना त्यांनी ते तळं आहे ना बांधलेलं आहे. त्यावेळी जी मशिनरी तिथं आणली होती इंग्लंडहून पाणी फिल्टरिंग होण्याची, बिन लाईनवर चालत होती ती. तर तिथं ती मशिनरी आहे. वर जाऊन आता तिथं काम चालू आहे, आज जाऊन देते की नाही काम आहे ती. पहिले मी पप्पासोबत लहानपणी वरती जाऊन ते सगळं पाहिलेलं आहे.
आणि त्याची पाणी साठवण्याची जी शक्ती ना ती पण म्हणजे साठवण क्षमता सोळाशे कोटी लिटर त्याच्यात पाणी बसू शकतं, एवढी त्याची पाण्याची पण क्षमता आहे. आणि यांना जाता येता नेहमी सारखं मी विचारायचे की हे घरं जी जुने आहे दिसते पडके, भूत बंगला म्हणायचे, हे कशाचे. पण ज्यावेळेस मी गुगलवर सर्च केलं ना त्यावेळी मला ही माहिती समजली की ते भूत बंगला नाही आहे, त्यावेळी ते त्यांचं ऑफिस वगैरे काहीतरी असू शकतं असं. सु सुरुवातीला स्टार्टिंगला मी त्या सगळ्या त्या पाण्याच्या त्याच्या म्हणजे ते आहे ना जे सांड उलटली ना त्याच्यात ते पाणी आहे, त्याच्यात ते क्लिप आहे. तर आजचा व्हिडिओ आहे ना इथंच संपवते. शेतातून दमून आलो, खूप शेंगा तोड्या उडदाच्या, काही थोड्या मुगाच्या जे पण होत्या. तर आता जेवण, थोड्या कुरमुड्या, थोडे भजे घेतले मी पण, आणि तुम्हाला बोलत बोलत चाललं जेवण. तर आजचा व्हिडिओ हा छोटासाच बनवते. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज यार सबस्क्राईब करा. आणि तुम्ही का सबस्क्राईब करत नाही? बोर झाले मी, व्हिडिओ टाकते टाकते तरी काही डिफरन्स येत नाही. सत्तर ऐंशीच्या वर तर व्ह्यूज जात नाही, काय होतं काय माहिती. चला शेअर करा बाबा, भेटते दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.